प्रत्यक्ष हाताळता यावीत आणि वर्गामध्ये वापरता यावीत अशी मी साधनं बनवलेली आहेत. ही सगळी साधनं या पेटीमध्ये बसतात. जवळपास 40 साधनं आहेत. तक्ते वेगवेगळे काउंट केलेले नाहीत मी, तरी पण मोठी मोठी जी साधनं ती 40 घेतलेली आहेत. तर पहिल्यांदा बघा, याच्यामध्ये विज्ञान सहावी बहुतांशी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सातवीचं विज्ञान, सातवीच्या विज्ञानासाठी आपल्याला मूलद्रव्य आहेत, त्यांच्या संज्ञा आहेत, त्या आपल्याला कृतीयुक्त दाखवण्यासाठी अशा पद्धतीचा हा डायमंड बनवलेला आहे. म्हणजे मुलं बसल्या बसल्या खेळत असताना सुद्धा फ्लोरीनची संज्ञा काय आहे, ऑक्सिजनची संज्ञा काय आहे हे पाहू शकतील. असे हे दोन डायमंड्समध्ये सगळी मूलद्रव्य घेतलेली आहेत.
ठीक आहे.
त्यानंतर सहावीमध्ये नैसर्गिक संसाधनं आहेत आपल्याला. याच्यामध्ये बघा, हवा हा घटक घेतला तर हवेविषयी सगळी माहिती या साधनामध्ये मिळते आपल्याला. त्यानंतर पाणी हा घटक घेतला तर त्याच्यामध्ये संसाधन घेतलं तर त्याची सगळी माहिती इथं मिळणार आहे. जमिनीविषयीची सगळी माहिती.
मॅडम, प्रत्येक उपकरणामध्ये फक्त एकच उदाहरण द्या,
हं.
ओके, ठीक आहे,
म्हणजे सांगून
म्हणजे समजतंय ते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. त्यानंतर बघा, प्राण्यांचं वर्गीकरण, पेशीमय रचना पहिलाही आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं प्रत्येक घटकानुसार त्यांचं वर्गीकरण दाखवलेलं आहे.
ठीक आहे.
त्यानंतर वनस्पतींचं वर्गीकरण, तेही खोडांच्या आकारानुसार, जीवनक्रमानुसार, फुल येण्यानुसार आणि अधिवासानुसार हे केलेलं आहे. साधी यंत्र आपण 5 प्रकारची शिकवतो. त्यामध्ये बल, भार, टेकू स्थानाचे म्हणजे 3 प्रकार, तर्फेचा पहिला प्रकार, त्याची उदाहरणं, दुसरा प्रकार आणि तिसरा प्रकार घडीचित्राच्या माध्यमातून, म्हणजे मुलं जेव्हा शिकवून घटक होईल त्यावेळी दृढीकरण होण्यासाठी आपल्याला पडेल.
हे घडीचित्राच्या माध्यमातून केले का ते? ठीक आहे. आता ते पुढे लक्ष देत आहे. पुढचं दुसरं घ्या.
पुढचं घ्या.
ठीक आहे,
ते आलं का लक्षात?
पुढचं नाही, घडीचित्र सोडून पुढचं घ्या.
सर. मला सजीवांची सगळी लक्षणं अशी घडीचित्राच्या माध्यमातून दाखवलेली आहेत. त्यानंतर आपली अस्थिसंस्था हा घटक शिकवल्यानंतर त्याच्याविषयीची माहिती किंवा त्याच्याविषयीचे प्रश्न याच्यामध्येही केलेले आहेत.
ती पेटी आहे.
हां, याच्यामध्ये चंद्राच्या कला हे दाखवलेल्या आहेत. आपला टाकाऊ बॉक्स असतो त्यापासून आणि कापड जे सोबत जे फोम मिळतं त्यापासून केलेलं आहे. चंद्राच्या कला दाखवू शकतो, अमावस्या, पौर्णिमा आणि सगळ्या तिथी.
ठीक आहे.
त्यानंतर चांगल्या सवयी या अशा षटकोनाच्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत. म्हणजे मुलांना मजा पण वाटेल बघण्यासाठी आणि त्याच्यातून ते ज्ञान घेऊ शकतील. अशा पद्धतीनं चांगल्या सवयी आपण ह्याच्यातून या मॉडेलमधून पाहू शकतो. त्याचबरोबर बलाचे प्रकार, या ठिकाणी बलाचे प्रकार घेतलेले आहेत आणि आतमध्ये आपण गतीचे सगळे प्रकार त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत.
ठीक आहे.
पृथ्वीच्या वातावरणाचे थर या ठिकाणी दाखवलेले आहेत.
हं.
त्याचबरोबर कृत्रिम धागे, नैसर्गिक धागे यांची माहिती इथं दिलेली आहे. आपल्याला आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते अशा पद्धतीने आपण पूर्वीच्या काही फिल्म बघत होतो, ते जसे सरकवायची पट्टी होती त्या स्वरूपात आपण हे एक एक जेव्हा शिकवणार आहे तेव्हा अशी फिल्म स्वरूपात आपण हे सरकवून दाखवू शकतोय.
त्यानंतर महत्त्वाचे दिन आहेत आपल्याला, ते महत्त्वाचे दिन सुद्धा मुलं अशा तक्त्याच्या स्वरूपात बघू शकतात. मग 21 जून का आहे तर आंतरराष्ट्रीय योग दिन आहे.
कॅलेंडर टाईप केले.
22 एप्रिल हा कॅलेंडर टाईप.
ही पेटी.
त्या पेटीतच हे सगळं साहित्य बसतं.
अच्छा, ठीक आहे.
त्या पेटीतलं सगळं साहित्य.
ही जैवविविधतेची वही बनवलेली आहे. म्हणजे नुसतं फळ घेतलं तर फळाचे किंवा भाज्यांचे प्रकार कसे आहेत किंवा याची जैवविविधता वही मुलांनीच केलेली आहे.
ठीक, ओके.
त्यानंतर पटकन हाताशी लागण्यासाठी आपल्याला कंपास असेल किंवा भिंग असेल, ती छोटीशी मॅग्नेट असेल, कप्पी असेल तर लागेल तर ती पेटीसुद्धा त्याच्यामध्ये बसू शकते. असे विज्ञानचे साहित्य आहे. त्याशिवाय इथं मी स्वतः काढलेले चित्र आहे किंवा अस्वच्छ गाव स्वच्छ गाव आपण दाखवू शकतो. जाळी.